मित्र नमस्कार, मी आपला मित्र vijaykumarswami. दीर्घकाळानंतर मी आज आपल्याशी फ्लॅशबॅकच्या माध्यमातून संवाद साधत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एक सिनेमाची गोष्ट सांगणार आहे. साधारणतः ऐंशीच्या दशकामध्ये दादा कोंडके यांचा एक मुका घ्या मुका नावाचा सिनेमा आपण पाहिलेलाच असेल. आपल्या रमा टॉकीजमध्ये, मकरंद सावे यांच्या रमा टॉकीजमध्ये तो सिनेमा लागला होता आणि तुम्हाला त्या सिनेमाची कथानक माहिती असेल कथानक माहिती असेल पण एक चाळीस एक वर्षाचा कालावधी लोटला आहे म्हणून मी पुन्हा एकदा आठवण करून देतो. सिनेमाचा नायक दादा कोंडके यांचं नाव सिनेमात मुका अर्थात मुकुंदा असतो. मुकुंदाला वयाच्या आठव्या नवव्या वर्षी एका गायीने खूप जोरात धडक दिलेली असते आणि तो त्या धडकेने भिंतीवर आदळलेला असतो. त्याचं डोकं भिंतीवर आपटतं आणि चांगला हसता खेळता बोलता बोलता मुका मुकुंदा हा मुका होऊन जातो, त्याची वाचा जाते. बरीच वर्षे या घटनेला होतात. मुकुंदा तारुण्यात पदार्पण करतो, तरुण होतो, बराच वयस्कर होतो, बराच मोठा होतो, चाळीशीच्या पुढे त्याचं वय होतं आणि तो गावात सगळ्यांची कामं करत असतो, सगळ्यांशी मिळून मिसळून राहत असतो. एकदा सावकाराच्या मुलीला पाहण्यासाठी एक वेडपट डॉक्टर गावात येतो. हुशार असतो तो, पण त्याचे चाळे सगळे वेडपट असतात. तो मुकुंदाला पाहतो आणि त्याच्या आईकडे जातो आणि त्याचा इतिहास जाणून घेतो. मुकुंदा मुका कसा झाला हे तो विचारतो. तो डॉक्टर हुशार असतो, मुकाला बोलता येत नाही फक्त, पण त्याला चांगलं ऐकू येतं हे माहीत असल्यामुळं तो जन्मल्यापासून मुका नाही हे त्याला कळतं, म्हणून तो त्याच्या आईशी संवाद साधतो. आई त्याला गाईची गोष्ट सांगते, गायीने कसं मारलं आणि त्याची वाचा कसं गेली. डॉक्टर त्याचं निदान करतो. ज्या पद्धतीने गायीने त्याला मारल्यानंतर त्याची वाचा जाते, त्याच्या मेंदूला डोक्याला मार लागलेला असतो आणि त्यामुळे त्याची वाचा गेलेली असते, तशाच पद्धतीने पुन्हा एकदा जर त्याच्या डोक्यावरती प्रहार झाला तर मुका बोलू शकेल असं तो अंदाज सांगतो. आपण बऱ्याचशा सिनेमामध्ये पाहिलेलंच आहे असं. मुकुंदाचं लग्न होतं आपल्या लाडक्या उषा चव्हाणसोबत आणि तो देवदेवाला जातो. देवदेव करत असताना तो देवीला गेल्यानंतर पायऱ्या चढत असतो, बरंच खेळत नेहमीचा खट्याळपणा करत पायऱ्या चढत असतो आणि एका अलबत क्षणी त्याचा पाय घसरतो, हातातला तांब्या निसटतो आणि तो तांब्या धरण्याच्या प्रयत्नात पायऱ्यावरून खाली पडतो. तो शे दीडशे पायऱ्यावरून तो घरंगळून खाली होतो आणि एका दगडावर त्याचं डोकं आपटतो आणि त्याला वाचा येते. वाचा आल्यानंतर त्याचा पहिला शब्द, ज्याचं त्याच्या आईवरती निरतिशय प्रेम असतं, माया असते, तो पहिलं वाक्य ओरडतो ते हे. तो आणि मुका मध्यंतरानंतर बोलायला लागतो, त्याची वाचा परत आला होता. मुकुंदा नऊ मध्ये वयाच्या नवव्या वर्षी मुका झाला होता, त्याची वाचा गेली. नेमकं असं साम्य असलेली घटना आपल्या आपल्या इथे घडलेली आहे. गेल्या वर्षीपर्यंत मुका असलेला माणूस अचानक बोलायला लागला. त्याला एक घटना होती, एकवीस नोव्हेंबरला एक घटना झाली. एक बंदुकीची गोळी सनसनत आली, सनसनत आली आणि ती कानाला लागून कानावरचे केस जाळून गेली. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी जे सांगतोय ते, इतकी सनसनत निघून गेली की ती साऊथचा सिनेमा दाखवतात ना, एका बुक्कीत असं आवाज ऐकायला यायचा बंद होतो आणि ते सगळं असं काना सगळ्याच थिएटरमध्ये असं वी आवाज पसरतो. खूप वेळानंतर तो फाईट खाणारा माणूस शुद्धीवर येतो, त्याला थोडं थोडं ऐकायला जातं. हा थोडा थोडा ऐकायला येण्याचा काळ हा नोव्हेंबरपासून सुरू होऊन जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलपर्यंत, मेही जातं, जूनही जातं. योगायोगाने त्याला आत्ता वाचा, आत्ता आमच्या गावचा मुकुंदा मुंबईला काय गेला, इतक्या काळानंतर जी वाचा गेली होती ती आता खूपच फुटली, खूपच म्हणजे खूपच. मुंबईत बोलल्यानंतर ती महाराष्ट्रभर जायला लागलं. अशाच आपल्या गावच्या मुकुंदाची गोष्ट अजून मी तुम्हाला या निमित्ताने सांगणार आहे. मला मुका घ्या मुकाची आठवण झाली, वाचा गेलेल्या माणसाची. इथे वाचा आलेल्या माणसाची मी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. भेटत राहू नियमितपणे फ्लॅशबॅकमध्ये मी आपल्याशी संवाद साधायला पुन्हा येत आहे. तोपर्यंत नमस्कार.